गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
आयपीएस सुधाकर पठारे यांचे अपघाती निधन, गुन्हेशोध परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आयपीएस सुधाकर पठारे यांचे अपघाती निधन झालं आहे. तेलंगणातील श्री शैलम येथून ते नागरकुर्नूलकडे जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सुधाकर पठारे हे ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची बसला धडक झाली आणि हा अपघात झाला. सुधाकर पठारे हे दोन हजार अकरा बॅचचे आयपीएस अधिकारी आहेत. सुधाकर पठारे यांच्या अपघातामुळे maharashtra police दलांमध्ये शोकाकुळ पसरला आहे. सुधाकर पठारे सध्या Mumbai पोलीसमध्ये पोर्ट झोनचे डीसीपी म्हणून कार्यरत होते. सुधाकर पठारे हे ट्रेनिंगसाठी हैदराबादमध्ये गेले होते. त्या ठिकाणी त्यांच्या एका नातेवाईकासह ते ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जात असताना हा अपघात झाला. या अपघातात सुधाकर पठारे यांच्यासोबत त्यांच्या नातेवाईकाचाही मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती तेलंगणा पोलिसांना Mumbai पोलिसांना कळवली आहे. कोण होते सुधाकर पठारे? सुधाकर पठारे हे दोन हजार अकरा बॅचचे आयपीएस अधिकारी होते. ते मूळचे वाळवणे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील होते. आयपीएस होण्या अगोदर ते शासनाच्या वेगवेगळ्या खात्यांमध्ये अधिकारी म्हणून राहिले होते. डॉक्टर सुधाकर पठारे यांचे शिक्षण M S C agri L L B झाले आहे. स्पर्धा परीक्षा देत असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली ते जिल्हा विशेष लेखा परीक्षक झाले. यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली विक्रीकर अधिकारी वर्ग एक म्हणून त्यांची निवड झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पोलीस उपअधीक्षक म्हणून त्यांची निवड झाल्यानंतर पोलीस खात्यातच ते रमले. आतापर्यंत त्यांनी पोलीस उपअधीक्षक म्हणून पंढरपूर, अकलूज, कोल्हापूर शहर, राजुरा येथे सेवा बजावली आहे. राज्यात अनेक ठिकाणी सेवा बजावली. अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून चंद्रपूर, वसई तर पोलीस अधीक्षक म्हणून सीआयडी अमरावती येथे सेवा बजावली आहे. पोलीस उपायुक्त म्हणून Mumbai, ठाणे, pune, वाशी, नवी Mumbai, ठाणे शहर येथे सेवा बजावली आहे. अनुभव सांगायचा तर गुन्हेशोध मासिकाचे संपादक जयवंत हनुमंत दामगुडे यांना त्यावेळी त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला होता. सर्वांना आपलंसं करणारा कर्तव्यदक्ष अधिकारी होता. गुन्हेशोध मराठी मासिकाचे संपादक जयवंत हनुमंत दामगुडे यांना त्यांना अनेक वेळा निवेदने दिली होती. पत्रातील गांभीर्य ओळखून तात्काळ त्यांनी गुन्हेगारी व अवैध धंद्याचा बिमोड करीत त्यांचे पाळेमुळे खोडून काढले आहेत. एस पी डॉक्टर सुधाकर पठारे यांनी पोलीस खात्यात सेवा बजावताना संघटित गुन्हेगारी, मोक्का, तडीपारी, एमपीडीए अशा प्रतिबंधात्मक कारवाईचा धडाका केला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याबरोबरच पोलीस दलात अनेक विविध उपक्रम राबवले आहेत. सुधाकर पठारे यांच्या निधनामुळे maharashtra police खात्यावर शोकाकुळ पसरले आहे.
गुन्हेशोध परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. Mumbai बंदर परिमंडळ पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे हे एक निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी होते. सध्या बंदर परिमंडळ Mumbai येथे तसेच यापूर्वी नवी Mumbai त त्यांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दिलेले योगदान अमूल्य आहे. त्यांच्या अचानक जाण्याने पोलीस दलात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. या कठीण प्रसंगी आम्ही त्यांच्या कुटुंबियांना, मित्रपरिवाराला आणि सहकाऱ्यांना मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो. Mumbai पोलीस दल आपल्या या उत्कृष्ट अधिकाऱ्याच्या निधनाने शोकाकुल झाले आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. ओम शांती.